सुरेश चाय काय बोलती तर काय कळतं का तुला? का डोक्यावर पडली का काय? हा, ती न- संजय सोबत शालिनीचं लग्न लावून देते का?
का वाईट आहे का ती पोरग? किती चांगलं आहे. तुम्ही त्या बायासोबत लग्न लावून दिलं, लय पोरग माणुसकीचं माणुसकीचं म्हणायला लागला. हा नाही, मी तर काय म्हणते, वानाने नाही ना, गुणाने नाही ना, पैसे पाण्याने सुद्धा नाही. हाय ते हाय भिकारी होता आणि भिकारी होता, माझ्या पुरीचं आयुष्य उद्ध्वस्त केलं. दुसरी बाई लग्न लग्न करून घरात आणली आणि तिच्यासोबत संसार चांगला थाटामाटात करायला लागला की आता ती हा लेकरू होईल की आता ती. मला माझ्या कानावर आलं की तिच्या अं, त्याला दिवस गेला ते म्हणून. मग माझ्या पुरीने काय असं आयुष्य असंच काढायचं का? हं? करा बरं हिस्सा करा ना, अर्धा हिस्सा करा तिच्या नावावर, मग राहील ही. हा.
हे बघ, चांगल्या माणसाला नाव ठेवायची काय गरज नाही. शालिनीचा संसार ही ती तुझ्या तुझं जे काय भाव आहे का नाही, आणि तू आणि शालिनी तुम्ही तिघांनी मिळून सनी तुमचं आहे ना तिचं आयुष्य बुद उद्ध्वस्त केले. हा, अगं पोरगी तर बाहेरला सहा सहा महिने पडायची, तुला अक्कल पाहिजे ना की नाही बाबा तुझं लग्न झालंय, जा चांगलं तिथं पा. आ ती जावाई बापू निहायला जरी आलं तर तू तिला सुनवायची, तिच्या सासूला बोलायची तू, आणि तू मला शिकवती का की त्यांनी घरात बाई आणली म्हणून सनी मी दिलंय लग्न लावून सनी, काय म्हणणं आहे तुझं? हा, आणि आता तू मला सांग, ते शालिनी शालिनीचं आणि त्या संजयचं लग्न लावून द्यायचं म्हणती या. हा, म्हणजे अजून त्या त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं का? त्या पाहुण्याचं बाळूचं तर आयुष्य उद्ध्वस्त केलं, नशिबाने त्याला कुठली तरी पोरगी भेटली, तिने थाटामाटात संसार सुरू केला, पण आता त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं तुम्ही मालिकीने ठरवलंय का? हा, हे लग्न मला मान्य नाहीये, कळलं का? मी त्या संजयला भेटतो, फोन करतो आणि त्याला स्पष्टपणे सांगतो की माझ्या पुरीसोबत लग्न करू नको, तुझं आयुष्य बरबाद होईल, कळलं ना तुला? मी होऊन देणारच नाही. नाही तू कशी करते हेच बघतो मी.
अहो बाबा, पण तुम्ही मला विचारा ना, मला पण नाही करायचं त्या संजय सोबत लग्न. मी कुठं म्हणते, मी आईला तेच सांगते की आई मला लग्न नाही करायचं. मी किती वेळा सांगते, तुम्हाला जड झाली का? मी आईला तेच म्हणलं, मी काय तुम्हाला जड झाली का? तर ठीक आहे, मी आहे ना माझी बी नोकरी करून कुठेतरी माझं पोट पाण्याचं मी भागवल, काहीतरी करल. मी आईला तेच सांगते, बाबा तुम्हीच सांगा. आणि हे बघा बाबा, तुम्ही असं का म्हणताय की संजयचं आयुष्य मी लग्न झाले उद्ध्वस्त करण? बाबा मला त्यासोबत लग्नच नाही करायचं. मला कुठला मुलगा आवडला तर मी नक्की सांगल, पण लग्न केलं तर मी आता कुणाचं आयुष्य उद्ध्वस्त नाही करणार बाबा. ए शालिनी, तू गप्प बस, तुला काय कळत नाहीये. हा, तुझं लहान असताना लग्न लावून दिलं त्या बाळ्यासोबत आणि झालं आयुष्य उद्ध्वस्त. हा, आणि तू काय लग्न नाही करायचं म्हणते म्हणजे इथंच पडणार आहे का तू? अगं जोपर्यंत तुझे आईबाप जिवंत आहे ना तोपर्यंत तुला बघत्याल ते. रश्मी सुरेश मला माहित आहे, त्यांनी दाखवलीच, त्यांची रूपं दाखवली, माहित आहे ना तुला ते रश्मी कशी सुरेश कसा आहे म्हणून सनी. हा, त्यांचे त्यांना संसार बघणार, त्यांना पोरगी झाली एक, त्यांचं त्यांचं बघणार का तुला तुला बघणार आहे ती? हा, त्याच्यामुळे हे बघ कसं असतं आयुष्यामध्ये साथी साथीदाराची गरज असते, कडपर्यंत लक्षात ठेव. त्याच्यामुळे मी तुझं आयुष्य चांगलं करते, चांगल्या मार्गाला लावते मी तुला. आणि ते संजय म्हणणार लग्न करणारच आहे तर. हा, तुला माहित नाही, तू अक्षरशः पोलीस स्टेशनमध्ये होते का नाही, अक्षरशः एका फोनमध्ये म्हणलं का नाही, अहो शालिनीला भेटायला जायचंय मला घेऊन चला, लगे एका फोनवर येत होतं ते पाहुणं. लय चांगलं आहे तर, श्रीमंताच्या घरातलं आहे तर, आणि स्वभावाने पण चांगलं आहे. आणि काय पाहिजे का तुला? हा, मी काय म्हणते, जे काय झालं ते चांगलं झालं. त्या बाळाची तुझी सोडचिठ्ठी झाली ना एकदाच बरं झालं, कारण तुझ्या आयुष्यात चांगला राजकुमार येणार होता ना म्हणून सनी. हे बघ आई, उगाच आहे ना तू कुणाला खोट्या आशेवर नको ठेवू. बाबा हे बघा, आई म्हणते ते संजय सोबत माझं लग्न करायचंय, पण तुम्हाला माहिती आहे का मला ते संजयने भेटायला बोलवलं होतं आणि स्पष्टपणे सांगितलं की शालिनी सॉरी, मी तुझ्यासोबत लग्न करू शकत नाहीये, त्यांच्या घरचे पण मला आहे ना एक्सेप्ट करणार नाहीयेत. बाबा माझं लग्न झालेलं आहे आणि हे बघा मी कशी वागली काय वागली सगळ्यांनाच माहित आहे, त्या संजयला सुद्धा सगळं माहित आहे. त्याच्यामुळे ते कसं काय मान्य करेल सांगा बरं, लग्न झालेली बाई आहे मी. त्याच्यामुळे बाबा त्याने मला स्पष्ट सांगितलं की मी लग्न नाही करू शकत म्हणून, आणि आई म्हणते की मला त्याला भेटायचंय. आ मला सांगा भेटून सनी तो काय म्हणणार आहे सांगा बरं, मला त्याने बोलून सगळं सांगितलं नाही करायचं लग्न म्हणून.
शालिनी, नक्की संजय राव असं बोलल्यात का तुला की मी तुझ्यासोबत लग्न नाही करणार म्हणून सनी? नाही म्हणजे पर्सनली मला त्यांना म, एकदा भेटायचंय, बोलायचंय नक्की, पण तुला नक्की असं बोलल्यात आहे ना का तू तुझ्या मनातच बोलतीय? मग तुझी ऐकच काय एवढं म्हणायला लागली की संजय सोबत लग्न करायचं, लग्न लावून द्यायचंय, लग्न लावून द्यायचंय? हा, काय खरं आहे काय खोटं आहे मला सांग. आणि मला माहित आहे तू सुधारली म्हणून सनी. परत जर त्या वळणाला गेली आणि जर परत तुला पोलिसांनी धरून नेलं आणि मी जर कंप्लेंट केली तर तू विषय सोड बघ. मी तुला आहे ना जिथले म्हणजे बाहेर येण्याचा अजिबात येणारच नाही असा बंदोबस्त बंदोबस्त करेल बघ. त्याच्यामुळे मग ते सांगतोय सगळं जे काय ते खरं खरं सांग मला.
हम्म करा करा, तुम्हाला किती पुरीची माया आहे तेच कळालं. हा बंदोबस्तच करा अजून कशी तरी मी बिचारीला सोडवलंय आणि त्याचाच बंदोबस्त करा, पोलीस स्टेशनमध्ये जाईल आणि जन्मठेप होईल, हेच बंदोबस्त बंदोबस्त तुम्ही करा तिचा. हा पण पोरगी अक्षरशः तिचं पुरीचं वाटोळं किती झालंय, तिला देवाने नाही लेकरू बाळ दिलं, नवऱ्याचं सुख नाही, इथं आईबाप चांगलं नाही, बापाचं नीटनीटकं तिला माया भेटली नाही, काय नाही. हा अहो कमीत कमी तिला ना चांगलं पोरगं बघून तिचं लग्न तर करू द्यावं, आणि नवऱ्याचं तर तिला बिचारीला प्रेम भेटू द्या जरा कमीत कमी, लय सोसलंय आतापर्यंत. बाबा मी जे काय सांगितलं तुम्हाला तेच खरं आहे. तुम्हाला जर संजयसोबत भेटायचं असेल तर भेटा तुम्ही, फोन करा, मी तुम्हाला नंबर देते. पण त्यांनी मला स्पष्ट हेच सांगितले बाबा.
ठीक आहे शालिनी, तू टेन्शन घेऊ नको. हं? अं, तसं मी काय कर, मला नंबर पाठवू, संजयसोबत मी एकदा बोलतो आणि त्यांचं काय म्हणणं आहे ते बघतो. तसं मला काय वाटतं माहिती आहे का शालिनी, तू आहे ना सध्या काही लग्नाच्या भानगडीत पडू नकोस. हं? तू काय कर माहिती आहे का, तुझी नोकरी बिवकरी करते ना तिथंच कर. हा, माझ्या ओळखीने जर कुठं चांगलं पोरगा असेल तर मी तुझं लग्न लावून देईन. हं? आणि जर तुझ्या कुणी कोण मनात असेल तर ते सुद्धा सांग, त्यासोबत मी लग्न लावून देईन. पण बळजबरीने एखादा माणूस म्हणतोय मला तुझ्यासोबत लग्न नाही करायचं, बळजबरीने लग्न टिकत नसतं केलं तरी. ते तुझ्या आईच्या जरा डोक्यात घाल जरा. हा, नाहीतर मग माझा हात लात उचलू शकते सगळंच.
बघितलं कशी आल्याने तुझ्या बापाला किती माया येते. हा अजून सुद्धा म्हणतात की हात हात न उचलन लात उचलन, हाय का त्याला लाज वाटते का थोडी तरी बायकोवर हात उचलायला? आणि मी काय चुकीचं बोलते का? मी तुझाच विचार करते ना. नाही मला काय घेणं देणं, घरात खायला चांगलं तीन टाइम भेटतंय माझ्या, मला काही हे व्हाय नाही का? हा अगं मला सांगते आता सुरेश मला काल परवा म्हणत होता रश्मीला आणायचे दोन तीन दिवसांनी, आणि ती रश्मी आल्यानंतर तुझं आणि तिचं किती जमतं मला माहित नाहीये का? किरकोळ किरकोळ कारणामुळे तुम्ही भांडणं करता हे करता, आणि मला तेच तेच करायचं का सांग बरं? हा आणि परत भांडणं झाल्यानंतर तुझ्या बापाला कळलं की ती बाप म्हणणार रश्मीला काय बोलणार नाही, लाडकी सून आहे ना, तिला कसं काय बोलणार? ती बोलणार कोणाला, तुला आणि मलाच बोलणार आहे, आणि हा नाही सुद्धा उठणार आहे. मग त्याच्यामुळे मला हेच वाटतं बाई की जिथं असेल तिथं तुझं चांगलं की हे बघ ती पोरगं लय चांगलं आहे बघ, मला एकदा त्याला भेटू दे. हा ती संजय म्हणणारा तुला लय सुखात ठेवीन, पैसे पाण्याने पण भरपूर आहे, जी पाहिजे ती तुला गोष्ट भेटल, आणि स्वभावाने सुद्धा पोरगं चांगलं आहे, असं लपडेबाज अजिबात नाही ती पोरगं. हा काय तू त्या बापाचा ऐकते? अगं आई तुला भेटायचंय ना संजय राव सोबत तर भेट, फोन कर, भेट, त्यांना कुठं बोलवायचं घरी बोलव, जेवण काय पण कर. पण त्यांनी मी तुला जे काय खरं ते सांगितलं आहे, मी तुला सांगणार सुद्धा नव्हते तुला टेन्शन येईल म्हणून, पण तू लईच हट्ट पेटवायला लागली की नाही नाही तुला त्यासोबतच लग्न करायचं करायचं, ते स्वतः मला म्हणले मी नाही लग्न करू शकत. आणि मी काय एवढं कारण नाही विचारलं की का नाही करणार वगैरे, कळतंय ना गं आई आपल्याला. हा मी किती कारस्थान केलेत हे सगळं त्यांना कळायला असेल, आणि तसं माझं लग्न झालं हे पण कळायला असेल. काय माणूस लग्न करायचं म्हटल्यानंतर आहे ना दहा जणांना विचारतं आणि मगच लग्न करतं ना गं आई. आणि तसं मी लग्न झालेली बाई माझ्यासोबत कोण लग्न करणार आहे आई? हा हे बघ आई, तू लग्नाचा विषय काढू नकोस. आता कसं सांगू आईला, मी स्वामासोबत पण प्रेम करते. आईला जर सांगितलं की त्या ताराबाईच्या पोरासोबत मी प्रेम करते आणि लग्न करते, आई तर मला परत म्हणेन की जा अजून तिकडेच भिकाऱ्याच्या घरात. पण आईला कसं सांगू तो चांगला नोकरीला लागलाय म्हणून.
शालिनी, तू गबस, मला त्या संजय रावला एकदा भेटू दे, मग बघू आपण काय येते ते. खरंच म्हणजे का नाही म्हणतोय काय हे मला कळू दे आणि त्याच्या आईबापाला मला मी एकदा भेटू दे. हं? बघ आधी पहिलं पोरग पसंत आहे ते आपलं पोराला तू पसंत आहे हे मला चांगलं आठवतंय, चांगलं माहीत आहे, त्याच्या मनात हाय येतो, पण दुसरं काहीतरी कारण असेल. आईबाप हे असतील ना, आईबाप म्हणत असतील लग्न झालेलं बाई नको हे असं काहीतरी असेल. हा, पण त्या पोराच्या मनात असेल तू. मला एकदा भेटू दे, मग पुढच्या पुढे निर्णय घ्यायला मग. हा बघ आई तुला काय करायचंय ते. अगो बाया पार्वती, आज लईच खुश दिसते का ग? कसला आनंद झाला आज? हं? जेव्हा बघल तेव्हा मला तर काय नाही काय काय नाही काय टोचून बोलते, तुझ्या जावाविषयी बोलत राहते, पण आज लईच हसून खेळून बोलते बाया. का ग सुमन, का मी काय काय आनंद राहायचंच नाहीये का? हा, मी ठरवलंय बाया आयुष्यामध्ये चांगलं कर्म करायचं, चांगलं राहायचं असं ठरवलंय. कशाला बाया कुणाच्या वाटत जायचंय? आता माझ्या जावाला किती जरी त्या शांताबाईला चांगलं बोललं वाईट बोललं तरी तुम्ही सगळे मला वाईटच म्हणताय. त्याऐवजी का नाही कुणाचं नाव घ्यायला नको आणि कुणाच्या नावाच्या घोगऱ्या खायला नको बाया. तिची तिकडे खुश, माझी इकडे खुश, कशाला काय हे करायचंय? हं? अगं पार्वती चांगलं की मग, हा असंच आनंदी राहा. मी काय म्हणते बा तुला आनंद राहू नको. अगं आनंद राहायचा सगळ्यांना अधिकार आहे की, आणि तुला काय तू काय अं, ह्या जगात नाही वे? हा अगं बाई इकडे शांताबाई आली की वाटते ती, आणि माझा नवरा इकडे तिच्यासोबत. ए शांताबाई, अहो कुठं चालत तुम्ही? हा अहो तुमची बायको इथं उभा दिसली नाही एवढी मोठी.
अं, पार्वती तू काय करते इकडं? हा अं, मी जरा काय झालं अं, वहिनीच्या घरी जाऊन येतो जरा. हं? आलो जरा जाऊन सनी, जा घरी जा, स्वयंपाक हे करून ठेव, मला भूक लागली परत जेवायचं मग. हा अं, आलो जाऊन सनी, जातो.
झाला स्वयंपाक कधीच झालाय. आणि तुम्ही ते तिच्या घरी कशाला चाललं शांताबाईच्या? हा अहो आता तिच्यासोबतच फिरताय की, जसं तिचा नवरा हरवलाय का नाही तुम्हाला जसं कळालंय, हा पोलीस घेऊन गेलेले ही सगळं कळालंय ना, तसं तर हेच आहे की. बरं मला काय म्हणायचं शांताबाई, हा काय झालं ग? तुझा चेहरा लईच उदास वाटतोय अगं. का ग, कसलं दुःख आहे का ग? हा होय व, कसलं दुःख आहे का त्या शांताबाईला, तुमच्या लाडक्या वहिनीला? हा
जाते का पुढं थोबाड? हा जा जा घरी जा, इथं तुला काय कामधंदा नाही, इकडं ह्यांच्या घरी जा त्यांच्या घरी जा, भांडणं कर, काहीतरी टुचून बोल, हेच काम आहे तुला. जरा रानात जरा खुरपाय बिरपाय जात जा, म्हणजे तुला हे सगळं सुचणार नाहीये. हा आलो मी शांतावहिनीच्या इथून, म्हणलं ना मी तुला.
हा हा फोडा फोडा थोबाड फोडा. हा नाही नाही मला काय म्हणायचंय, आता तुम्ही ना मला स्वयंपाक करायला सांगितलं ना, स्वयंपाक कर भूक लागली म्हणून सनी, आणि एवढं तुम्ही तुमच्या लाडक्या वहिनीची मदत करताय, हा मदत करताय आणि तुम्ही कसं काय हो? हा जेव बिव म्हणली नाही का तुमची वहिनी, का फक्त काम करून सनी न- तुम्हाला हे करून घेते? हा हा शांताबाई काय झालं ग बाई? हं? काय म्हणजे लई उदास वाटते हा? कर्म खालीच आहे ना, कर्म सगळ्या खालीच आहे. माझ्या अंगात त्या दिवशी भूत आलं होतं, भूत माहित आहे ना, तू माझ्या कानात मंत्र मंत्र फुकला. हा मी तुला सांगितलं होतं अगं शांताबाई तुझ्या नवऱ्याला धोका आहे, तुझ्या नवऱ्याला आहे ना खड्ड्यात पडन, जाऊ नको जाऊ नको, माझं ऐकलं नाही. हं? पडले का खड्ड्यात? खड्ड्यात पडले?
शांताबाई, हा मला तुझं दुःख अजिबात बघवत नाही बाय ग. हा बघ किती डोळ्यात माझे अश्रू वाहतात बाय ग बाई. हा ह्यांना काय तुम्हाला काय शांताबाई, माझी जावई ना, मोठी जावई की तुम्हाला काय कळतं का नाही? हा लहानपणी तिनेच मला अक्षरशः सांभाळलंय की लग्न झालं झालं सांगितलं की असं तसं म्हणून सनी, हा मोठी जाऊ म्हणून सनी. काय ग शांताबाई, हा वाईट झालं ग तुझ्या नवऱ्याला आहे ना अक्षरशः कुणाचा आरोप लागला ना? हा कुणाचा आरोप लागला का? हा काय झालं सांग ना, मेली का ग ती बाई? मेली असेल आहे का नाही ग? मी सांगितलं होतं शांताबाई जाऊ नको ग, भाऊजी बिचारे किती गरीब, पण ही बायकोने ऐकलं नाही. बायकोने शेवटी बायकोने जेलमध्ये पाठवलं ग नवऱ्याला. कसली असली बायको आहे, नसलेली बरी की ग बाई.
पार्वती गपचूप बस, वहिनी टेन्शन मध्ये इथं. तुला अक्कल आहे का? हा एखादी व्यक्ती दुःखात आहे आणि तू त्याचं हसू बनवते का? तुला हसायला येत आहे का? हा आणि तुझ्यावर हे सगळं आल्यानंतर मग त्यांनी हसल्यावर कसं वाटेल तुला? हा
अगो भया, अहो तुम्ही मला काय गबस म्हणताय? हा अहो मला तुम्ही सगळ्यांनी येडी म्हणलं होतं ना मला, हा येड्यात काढलं होतं तुम्ही. मी म्हणलं होतं माझ्या अंगात देवी आली, भूत आलं, ती सांगतंय जाऊ नका जाऊ नका, तुझ्या नवऱ्याला धोका आहे धोका आहे, पुढं संकट येणार आहे. पण माझं कुणी ऐकलंच नाही. हं? काय ग शांताबाई, हा माझ्या कानातले मंत्र फुकला असं सांगितलं होतं ना सगळ्यांना. आता आता कसं वाटतंय? हा पार्वती पाया पडको तुझ्या. हा का माझ्या अजून जखमेवर मीठ चोळतीय? तुला आनंद होतोय का? हा नाही मी काय म्हणते हे बघ, मला माहित आहे, चांगलंच माहित आहे तुझ्या अंगात काय भूत नव्हतं किंवा तुझ्या अंगात काय देवी नव्हती, मला चांगलं माहित आहे बघ. ही सगळं तू नाटक करत होती, हं? सगळं नाटक करत होती तू. पण हे बघ काय म्हणतात ना, कावळा बसायला आणि फांदी तुटायला गाठ पडली ना, असं झालं बघ. तू आहे ना तुझ्या तोंडाने म्हणली पुढं संकट आहे संकट आहे, पण मला माहित असतं तर मला आहे ना हे बघ, आणि तसं पण माझा नवरा निर्दोष आहे, त्याला मी सोडून आणनच, पण जी कोण असेल ह्यात मध्ये सामील त्याला सोडणार नाही बघ मी. हा कधी ना कधी पकडल. <laughs> अगं शांताबाई, मला आनंद आनंद कसला होतोय माहितीये का? तुम्ही मला ना पागल समजलं, पागल, पण माझा शब्द खरा झाला. आणि ही पार्वती ना जे बोलते ना तीच खरं होतं, एवढं लक्षात ठेव. हा आता गेला का तुझा नवरा खडी फोडायला? अगं स्पष्टपणे स्पष्टपणे त्या बाईने हा तुझ्या नवऱ्यावर आरोप केलाय, आरोप, हा आणि जीव सोडला, बरोबर आहे का नाही? हा मग एवढं सगळं झाल्यानंतर एवढा मोठा पुरूप सापडलाय तुझ्या नवऱ्याविषयी, आणि कसं काय सुटल ती? हा आणि कसं काय त्याला निर्दोष साबित करणार आहे ग? हा अगं झाला चांगलं कर्म करत जा. हा अगं ती सुष्मी म्हणणारी, हा रश्मीची सासू ननन म्हणणारी ती ती बिचारी जेलमध्ये होती, पण तुला अक्षरशः थोडं सुद्धा पाजर फुटलं नाही. आता तुझा नवरा जेलमध्ये. <laughs> काय बाई ग, काय बाई, काय झालं शांताबाई? हा तोंड वासाला काय झालं? मच्छर जाईन. हा धक्का बसला काय? धक्का बसला मला, बसला धक्काच बसलाय. पण काय माहितीये का पार्वती, तू बोलण्याच्या नादात काय कधी कधी काय बोलते ना तुलाच काय कळत नाही. पार्वती मला आहे ना एकदम चांगल्या मनाने खऱ्या मनाने आहे ना, हा एका प्रश्नाचं उत्तर दे तू. हं? मला सांग, तुला कसं काय माहित ग की अं, माझा नवराने माझ्या नवऱ्याला पोलिस घेऊन गेल्यात आणि त्या बाईने जीव सोडला, ती बाई मेली, आम्ही गेल्यावरच मेली, आणि माझ्या नवऱ्यावर कुणाचा आरोप लावला, पुरूप एवढा मोठा माझ्या नवऱ्याविषयी, हे कसं काय माहित तुला? कुणी सांगितलं तुला? कारण भाऊजींनी तर सोबतच आलोया आणि भाऊजींनी तर फोन नाही तुला केलेला. हं? मग कोणी सांगितलं तुला? आणि भाऊजींना मलाच माहित आहे. हं?
हा अ, हे बघ शांताबाई, कोण कशाला सांगेल मला, कोण कशाला सांगेल सांग ना. मला सगळं माहित आहे. म्हणजे अं, तुझा नवरा दिसत नाही ना अं, तुझ्यासोबत आल्याला, मग आता काय असणार आहे? हेच असणार ना. पोलीस नव्हतं का त्या दिवशी म्हणले की ती बाई सुधीवर आली, कधी पण मरू शकते वगैरे, अ, म- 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 म्हणून म्हणून मग मला असं वाटलं की तुझ्या नवऱ्याला अं, तसंच झालं असेल, काहीतरी आरोप लागला असेल, म्हणून मी आपलं सहज बोलले. अ, हे असंच होतं का, म्हणजे हे- हेच झालं का? हा मी तुला म्हणले नाही का की मी बोलली की सगळं खरं होतं म्हणून सनी. अयो हे पण खरं झालंय काय? म्हणजे खरंच आरोप लागला काय तुझ्या नवऱ्याला? खरंच ती बाई मेली काय? अरे देवा. हो हो यावं तुम्ही न- लवकर शांताबाईच्या घरी जाऊन. मी स्वयंपाक बनवलाय, अ, अजून एक भाजी राहिली करायची. अ, जाते मी. अ, आरोप करते माझ्यावर, माझा सगळा शब्द खराब होतो. हा यो देवा, पकडले असते आता. त्या पोरांनी सांगितले सगळं, माझं भानच गेलं. शांताबाईला असं नाही म्हणायला पाहिजे होतं. खरंच आहे ना, माझं थोडं थोडंसं तोंड बंद ठेवावं लागेल, नाहीतर मीच पकडली जाईन लवकर. शांताबाईला स- संशय आला का काय काय माहीत. भाऊजी, पार्वती काय देवी आहे का देव आहे की तिला सगळं समजायला? हं? तुम्हाला वाटत नाही का तुमची बायको जरा ह्यातमध्ये काहीतरी हात असू शकतोय म्हणून? बारीक लक्ष द्या भाऊजी, आणि तुमच्या भावाला लवकरात लवकर सोडून आणा. पार्वतीचं जर ह्यातमध्ये हात हात असेल ना भाऊजी, मी तिला अक्षरशः सोडणार नाही, लक्षात ठेवा.
वहिनी तुम्ही चिंता करू नका, बघ तुम्ही काय करायचं ती. हं? चला चला घरी चला, रश्मीला सांगू आपण समजून.
चला आली एकदाची आई. ह्यांना म्हणलं फोन करा तर हे म्हणलं माझा फोन उचला नाही. आता चला, बिचारे बाबा, बाबांच्या मागं काय साडेसाती लागली होती काय माहीत. चला दरवाजा उघडते पटकन. आई काय ग, माझा फोन उचलत नाही काय नाही? हा आणि ह्यांनी फोन केला होता ना तुझ्या जावाई बापूने, काय झालं उचलायला? मी चल घरात, घरात बोलू आपण, का दरवाज्यातच बोलणार आहे का? आई अं, पाणी आणू का तुला? बस इथं. अं, बाबा कुठे आहेत आई? बाबा दिसत नाही आहेत. हा आता बाबा पण का नाही आल्या तर आता एवढ्या दिवसांनी हे झालं ते, आणि बसला असतं की मित्र असले की तिकडे बोलत. हा काय आई तू पण, बाबांना सांगायचं ना घरी चला म्हणून, रश्मी वाट बघते म्हणून सनी. मला बाबांना बघायचं होतं नाही काय तू पण. अं, रश्मी, हे सुरमिशा, सुरमिशा झोपले का? कुठे आहे सुरमिशा? अगं आई, सुरमिशा मला कसलं सुद्धा ताप नाही दिला माहिती आहे का? मग अशी खेळत होती, तुला फोन केला होता तेव्हा, आणि थोडंसं कुरकुरे खाल्लं आणि झोपली ती. तिला ताप आला होता, ते औषध दिलं आणि तिला बरं वाटतंय आता, झोपली, काय टेन्शन नाही. अं, सांग ना बाबा, बाबांना न- तू घेऊन यायचं ना आई पुढं. मी तुला किती वेळ सांगितलं, लगेच कोणी ना कोणी भेटलं की बाबा तिथं बोलत बसते ते. इथं पोरगी किती टेन्शनमध्ये, पोरीला बा बापाला बघायचंय, बापाला विचारायचंय कुठे गेलं होतं बाबा, कशामुळे नेलं होतं पोलिसांनी तुम्हाला, हे सगळं विचारायचंय. हां आणि तू बाबांना कुठे आहेत बाबा सांग बरं, जाऊ का मी? तू हे बघ, तू आली ना आता, अं, तर मी मी जाते. बाबा कुठे बसले ते, कुणासोबत ब- बोलत बसले ते, कोण भेटलं सांग बरं वाटण येताना. आई अगं मी तुला काहीतरी विचारते, असं का तिकडे तोंड फिरून सनी माझ्याकडे अं, पाठ करून थांबली आहे? काय झालं आई, काय टेन्शन आहे का? बाबा कुठे आहेत?
आई, काय झाले? काय टेन्शन आहे का? बाबा कुठे आहेत? बाबा आलेत ना? तू मला म्हणली होती मी बाबांना पोलीस स्टेशनमधून घेऊन इकडे आली आणि नंतर काय म्हणली की पोलिसांनी फोन केलाय, ती बाई सुधीवर आली आणि फक्त दवाखान्यात पाच मिनिटं काम आहे असं म्हणली ना? मग बाबा कुठे आहेत आई? बाबांना घेऊन येणार होते ना तू? कुठे आहेत बाबा? हं? गप्प काय आहे तू आई? आणि तुझा चेहरा असा काय आहे पडलेला? काय झाले आई? मला मला म्हणजे मी फोनवर समजत होती की आई माझ्याशी खोटं बोलते, असं काय आहे का आई? हा अं, रश्मी, तुझे बाबा नाही येत आले. नाही आले म्हणजे? नाही आले म्हणजे काय? कुठे आहेत आई बाबा? मग कुठं आहे ते सांग ना. अशी का बोलते तू? मला मला घाबरले नव्हते आई. काय झाले बाबांसोबत? हा?
अ, रश्मी बाळा, इकडे मी सांगतो.
हा काका सांगा, कुठे आहेत माझे बाबा? तुम्ही तुम्ही आणायला गेले होतात ना बाबांना? मग आई असे का काहीच बोलत नाही, सांगत नाहीये? आणि बाबा पण नाही तुमच्यासोबत आलेलं, काय झालंय?
अ, रश्मी बाळा, तुझ्या बाबांना पोलीस घेऊन गेले परत. ते काय झालं की आम्ही तिथं गेलो होतो त्यावेळेस ती बाई सुधीवर आली होती, पण अ, ती बाई अचानक तिला काय झालं काय माहीत नाही आहे. आणि पोलिसांनी विचारलं त्या बाईला की तुझा ॲक्सिडेंट केलाय का, तर ती म्हणली हो ॲक्सिडेंट केलाय. कुणी केलाय असं तिला विचारलं पोलिसांनी, पण अ, दादाकडं दादाकडं बोट दाखवलं, म्हणजे तुझ्या बाबांकडं बोट दाखवलं आणि तिथंच तिने जीव सोडला.
काका काय बोलताय तुम्ही? हा, तुम्हाला सकाळपासून मस्करी करायला कोणी भेटलं नाही आहेत का? असं कसं ती बाई बाबांकडे बोट करल? हा, बाबा अशी करणार आहेत का? तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला?
रश्मी बाळा, हेच खरं आहे, आम्हाला सुद्धा माहीत आहे, हे मला सुद्धा माहीत तो माझा भाऊ आहे, माझा भाऊ असं काय करणार नाही मला माहीत आहे. पण आहे ना ती बाईने असं हे दादाकडे का बोट केलं आणि बोट केलंच केलं आणि ती तिथून ति- तिने तिथंच जीव सोडला माहिती आहे का. आता सी सी टी व्ही कॅमेरे हे आम्ही सगळे तपासतो म्हणून तर आम्हाला उशीर झाला.
काका म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की म्हणजे काय, म्हणजे खरंच बाबांनी असं केलं असेल का? त्या बाईने बाबांकडे का बूट केलं आणि तिथं जीव सोडला? हा, काय भानगड आहे नक्की? हे जर खरं असेल ना बाबांनी असं केलं असेल, पण नाही नाही हे खरं नाहीच आहे. मी सांगते ना, बाबा असे नाहीच करणारच नाही येते, माझे बाबा असे करूच शकत नाहीयेत.
रश्मी, आपल्याला माहीत आहे, हे बघ तुझे बाबा तुला माहीत आहे का नाही असे करणार नाही ते, पण आपल्याला ह्यातून ह्यातून आहे ना काहीतरी आपल्याला सोल्युशन काढावं लागेल, प्रूफ सापडावं लागेल आपल्याला. त्याच्यामुळे हे बघ पोलिसांना सुद्धा माहीत आहे की तुम्ही असे करणार नाही आहे, की त्यांना सुद्धा असं विश्वास पटला आहे तुम्ही चांगल्या घरातली लोक आहे असे म्हणले ते, पण ते म्हणले की तुमच्या आता तुमच्या बाबां म्हणजे तुझ्या बाबांना घेऊन गेलेत, पण हानमार वगैरे काही सुद्धा करणार नाहीत जोपर्यंत गुन्हा साबित होत नाही ना की ह्यांनीच केलाय म्हणून सनी, तोपर्यंत असं काही नाही. कोर्टाने कोर्टाने सजा दिल्यानंतर ती पुढची बात झाली, सजा बिजा होणं, पोलीस हाणणार बिणणार नाही, तर टेन्शन घेऊ नकोस तू. हं?
आई आई तू टेन्शन घेऊ नको, आपण बाबांना सोडून आणू. मी ह्यांना फोन करते, सुरमिशीच्या बाबांना फोन करते, ह्यांना सगळं सांगते, मी सगळं सांगते आणि त्यांना म्हणते की तुमच्या कोणी ओळखीचं असेल हे असेल काही करा, पण माझ्या बाबांना सोडून आणा. पोलीस स्टेशनमध्ये मी माझ्या बाबांना नाही बघू शकत आई. मी ह्यांना फोन करते, तू टेन्शन घेऊ नको आई, आई टेन्शन घेऊ नको, असे असे नाराज नको करावं आई तू, प्लीज आई.
काय झालं ग रश्मी? तुझे बाबा असे करणार नाही तर मला माहित आहे ग. बिचाऱ्यांच्या गावात गेले, त्या बाईला वाचवायला गेले आणि ती बाईने उलटून सरी अक्षरशः उलटून सरी वेगळाच आरोप केला ग बाई. रश्मी, काय करायचं, कसं सोडवा तुझ्या बाबांना, काहीच कळणार बाई. आई, तू टेन्शन घेऊ नको आई. मी सुरमिशीच्या बाबांना फोन करते, ते ना नक्कीच बाबांना सोडवतील. तू अजिबात टेन्शन घेऊ नको आणि नाराज होऊ नको. बाबांना आपण सोडून आणू ह्यातमधून. हा, सोडून आणू. नको नको टेन्शन घेऊ आई.